आहा हा, काय शेंगा दिसतंय, कशाच्या शेंगा, वाल शेंगा. आ हा हा, मस्त, एक नंबर. या जेवायला मित्रांनो. चला आपण बनवूया घरच्या पद्धतीने वाल शेंगा, ज्यामध्ये मसाले वसाले काहीच टाकायची गरज नाही. छान पद्धतीने वाल शेंगा तोडून घेतल्या मित्रांनो. वाल शेंगा तोडून घेतल्यानंतर त्याला योग्य पद्धतीने आपण मस्तपैकी धुवून काढूयात. आपण ही जी भाजी बनवणार आहे ह्यामध्ये फक्त आणि फक्त आपलं तिखट असणार आहे आणि तेल, थोडीफार जिरा आणि मोहरी. कुठल्याच प्रकारे आपण याच्यात मसाले वापरणार नाही. आणि टेस्ट जर तुम्ही बघितली तर एक नंबर लाजवाब. त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि मागील आपले कित्येक व्हिडिओ पडलेले आहेत ते बघून घ्या, ज्यामध्ये तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर त्यामध्ये आपण कोबीचा असाच मस्तपैकी छान मेनू टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण वेगवेगळे भेंडीचे प्रकार टाकलेले आहेत. एक साधीवाली भेंडी ज्यामध्ये न मसाला वापरला नाही आणि दुसरी म्हणजे मसाला भेंडी. टेस्ट आहा हा, बोलायचंच काम नाही. आणि त्याचबरोबर आहे शेवभाजी. तुमच्याकडे काय म्हणतात, काशीफळ, गंगाफळ की अजून काय, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि एक मस्त असा आयटम आहे तुमच्यासाठी की ती आहे केळफूल भाजी. तो आयटम बघायला विसरू नका. मग चला तर सुरू करूया आपला मेनू. मस्तपैकी इकडे वालशेंगा तोडून घेतल्यात आणि त्याचबरोबर त्या चांगल्या प्रकारे धुवूनही घेतल्यात. मित्रांनो, वालशेंगा तोडताना ज्या कोवळ्या कोवळ्या शेंगा आहेत त्या मस्तपैकी त्याच्या टरफलं घ्यायचे, परंतु जर ज्या शेंगेमध्ये दाणे असतील त्यांचे फक्त दाणे घ्यायचे. ही वालशेंगा तोडण्याची योग्य पद्धत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण घेतली ते कढई आणि मग करूया आपला सुरू आयटम. त्याचबरोबर मी सांगतोय की जुने व्हिडिओ बघा, त्यामध्ये गुलाबजाम रेसिपी खतरनाक बनवलेली आहे. त्याचबरोबर आहे आपली बासुंदी आणि बासुंदीसोबत आहे आता आहे हिवाळा, मस्तपैकी फर्स्ट क्लास बनवला आहे गाजरचा हलवा. तर मग मित्रांनो, कशाला वेळ घालवता, मस्तपैकी मेनू बघा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नवनवीन रेसिपीज येतील. ह्या सगळ्या रेसिपी आपण बॅचलर लोकांच्या अनुषंगाने बनवत आहोत, कारण बॅचलर लोकांना खायचे नेहमीच वांदे राहतात, संसाधनांचा अभाव असतो. त्यामुळे आपण शेगडीवर आणि कमी संसाधनांमध्ये अशा नवनवीन रेसिपीज बनवतो. आता तुम्ही बघू शकता की आपण ह्याच्यामध्ये फक्त तेल, मोहरी, जिरं आणि आपला जो आहे तो मुख्य पदार्थ तेवढीच गोष्टी टाकणार आहे. तिखट, मीठ आणि संपला विषय.
कारण संसाधनं नसल्यावरही तुम्हाला चांगल्या घरगुती जेवणाची चव तुम्हाला इथे चाखता येणार आहे. मस्तपैकी आता तेलात मोहरी आणि जिरं होत आहे. त्याचबरोबर आपण शेंगांच्या वरतीच हळद टाकली होती, त्यामुळे आपल्याला वेगळ्या पद्धतीने तिच्या हळद टाकायचं काम पडलं नाही. आणि मग आपण फर्स्ट क्लासरित्या चांगल्या पद्धतीने टाकलं. फ्लेम थोडी कमी करा आणि आता मस्तपैकी चमच्याने ह्या शेंगा पालटून घ्या. तोपर्यंत आपण बघूयात मागचे मेनू. परत काही आठवलं तर मी मधामधात त्याचं विश्लेषण करत जाईल, त्यामुळे तुम्ही मागीलही मेनू बघा आणि आवडीने सगळ्या गोष्टी बनवा बनवला बनवा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला पुन्हा एकदा विसरू नका. मित्रांनो, आता ह्या भाज्यांचे म्हणजे हिरव्या भाज्यांचे तुम्ही दोन प्रकारे सतत मेनू बनवू शकतात. एक म्हणजे ज्यामध्ये तुम्ही तिखट टाकून आणि दुसरं म्हणजे ज्यामध्ये मिरची टाकून. आता ह्यामध्ये आपण मिक्स असं बनवणार आहे, थोडीफार मिरची टाकणार आहे आणि थोडंफार मिरची पावडर टाकणार आहे. अशी पण एक पद्धत बनवू शकतो. आणि वेगवेगळी म्हणजे फक्त फक्त मिरची पावडर आणि फक्त फक्त मिरची असंही तुम्ही ह्या भाजीला वापरू शकतात. मित्रांनो, ह्या पालेभाज्या आहेत. ह्या पालेभाज्या करताना जर तुम्ही त्याच पालेभाज्या व्यवस्थित केल्या मसाले न वापरता तर तुम्हाला व्यवस्थितरित्या त्याच पालेभाज्यांची चांगली पद्धतीने टेस्ट येते. परंतु बऱ्याचदा काय केलं जातं की म अतिरिक्त मसाले वापरले जातात आणि जी गावरान चव आहे ती कुठंतरी झाकून गेल्या जाते. परंतु आपण असेच मेनू जनरली बनवत आहे. मेथी झालं, त्याच्यानंतर पत्ताकोबी, त्याच्यानंतर फ्लॉवर, फुलकोबी, असे अनेक अनेक असे मेनू आहेत की जे ज्याच्यामध्ये आपण जनरली काहीच वापरत नाही. आता ह्याच्यामध्ये वापरलं तर तुम्ही फक्त न फक्त शेंगदाणे टाकू शकता, परंतु ते शेंगदाणे कचर कचर लागतात किंवा मग ते थोडंफार शिजत नाही लवकर, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये टाकलं नाही. तरीही ह्या भाजीला अप्रतिम अशी चव येईल, कारण जी चव आपल्याला ज्या भाजीची पाहिजेत असते ती मिळणे महत्त्वाचं असते. न की तुम्ही मसाले ॲड करा, तुम्ही वेगवेगळे. आता ह्या भाजीमध्ये कोणी कांदा टाकतो, कोणी टोमॅटो टाकतो, परंतु जे अस्सल जे आहे, जे चव आपल्याला घ्यायची आहे ती चव घेण्यासाठी मी ह्या लाईनच्या सगळ्या भाज्या म्हणजे मेथी झाली, फ्लॉवर झाला, पत्ताकोबी झाली, भेंडी झाली आणि ह्याच्यामध्येच अजून दोन तीन भाज्या येतात की त्या भाज्या पण आपण अशाच बनवत असतो. म्हणजे मला जे सांगायचं आहे ते तुम्हाला समजलंच असेल की नॅचरल पद्धतीने गावरान तडक्या टाईप आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या आहेत. याच्यामध्ये अजून एक भाजी म्हणजे शेवगा भाजी आपण ॲड करू, कारण शेवग्याची ही भाजी मस्तपैकी म्हणजे जे व्हेजिटेरियन लोकं आहेत त्यांचं त्यांना मटणच म्हटल्या जाते. आता तुम्ही बघू शकता की आपण तिखट टाकलं आणि त्याचबरोबर थोडीशी मिरची टाकली, जी की आपल्या व्हिडिओमध्ये आली नाही, परंतु तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये टाकलेली आहे. अशा तऱ्हेने तुम्ही मिक्स बनवायची. त्याचबरोबर तुम्ही फक्त न फक्त तिखट टाकू शकता आणि फक्त ना फक्त तुम्ही मिरची ॲड करू शकता. पण आपल्याकडे इथे थोडं तिखटची कमतरता पडली, त्यामुळे आपण दोन्ही पदार्थ यामध्ये ॲड केले आणि छान पद्धतीने मस्तपैकी याला वाफेवर थोडीफार शिजू द्या. आता तुम्ही बघू शकता की आपण धुतल्यानंतर त्याला ऑटोमॅटिकली थोडंफार पाणी सुटलं आहे, परंतु ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि मस्तपैकी झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला मधात मधात असं वाटलं की याच्यामध्ये आपल्याला पाणी थोडंफार कमी होत आहे तर उघडून बघायचं आणि परत एकदा असं पाणी टाकून द्यायचं. आता तुम्ही बघू शकता की आपण एकदा परत उघडू, पाण्याची कमतरता चेक करू, परंतु मला तर काही वाटत नाही की पाणी त्याच्यामध्ये कमी झालं असेल. त्यामुळे परत एकदा आपण तसंच झाकण ठेवू आणि एक पाच सहा मिनिट मस्तपैकी त्याला वाट बघू की ते योग्य पद्धतीने शिजली का. तर मग बघूया एक पाच मिनिटानंतर. तर बघा कशा छान पद्धतीने वाफ निघत आहे आणि आपली भाजी त्याचा कलर चेंज झाला आहे, शेंगा व्यवस्थितरित्या शिजल्या असेल. आपण त्याची एक बी काढून बघू. तुम्ही बघू शकता की या मस्तपैकी शिजलं आहे. त्यामुळे घ्या आता मस्तपैकी ताटात आणि करा एकदा सबस्क्राईब. धन्यवाद मित्रांनो, घेऊया नवीन व्हिडिओ.